नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो बघणार आहोत वैभव लक्ष्मी रांगोळी किंवा त्यालाच आपण वैभव लक्ष्मी यंत्र असंही म्हणू शकतो. यासाठी आपल्याला टिपके वगैरे काही काढायची गरज नाही. त्यासाठी आपल्याला एक गोल काढून घ्यायचा आहे. आतला गोल अगदी छोटा काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायच्या आहेत. परत अशा एक आडवी रेष आणि दोन अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायच्या आहेत आपल्याला. हा गोल थोडासा आपल्याला जाडसर करून घ्यायचा आहे. आणि त्यामधून आपल्याला असं पेनाच्या साहाय्याने किंवा इतर कशानेही तुम्ही, पेन थोडासा जाड होतो मैत्रिणींनो, त्यामुळे मी आतला गोल हा ब्रशच्या साहाय्याने फिरवून घेत आहे. असं आपल्याला जाडसर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला अजून एक गोल तयार करून घ्यायचा आहे. हा आपला वरचा गोल तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आतमध्ये अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या. आपल्या आतल्या पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण काय करूया मैत्रिणींनो, ह्या गोलाला आपण असं मधून एखादी रेष ओढून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, आपला आता वरचा गोलही तयार करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं असा एक हळूवार टिपका देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर या दोन्हींच्या मध्ये एक, परत ह्या टोकाला एक, असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे तयार करून डॉट तयार करून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती पाकळ्या तयार करायच्या आहेत अशा पद्धतीने.
ही रांगोळी पण मैत्रिणींना आपण देवघरातच काढायची. आता आपल्या वरच्या पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आता ह्या पाकळ्यांना असा गोल तयार करून घ्यायचा आहे. आपला हा गोल पण तयार झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता पेनाच्या साहाय्याने आपला हा गोल अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्या दोन लाईन आपल्याला तयार होतात, बघू शकताय तुम्ही. परत अजून एकदा आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्हींच्या मध्ये एक डॉट, परत ह्या टो दोन्ही टोकांना एक, अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या परत अजून एकदा आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या तयार करून घेऊयात आपण आता. सर्वच पाकळ्या आपल्याला या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आपले ह्या पण पाकळ्या आता तयार करून झालेल्या आहेत मैत्रिणींनो. साईडचा अजूनही गोल बाकी आहे, पण आपण आतमध्ये आधी रंग भरून घेऊयात. ह्या आतल्या श्रीयंत्रामध्ये आपल्याला आधी पिवळा कलर भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लाल कलर देऊन घ्यायचा आहे. आता मी या आतल्या पाकळ्यांमध्ये पूर्णपणे पिवळा रंग भरून घेते. आतल्या पाकळ्यांमध्ये आपला पिवळा रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता या पाकळ्यांमध्ये घ्यायचा आहे लाल रंग भरून.
लक्ष्मीला हळदी कुंकू प्रिय असल्यामुळे आपण लाल आणि पिवळा रंग अशा रांगोळ्यांमध्ये जास्त करून भरून घ्यायचा आहे. दुसरे कलर चालतात पण जास्त करून आपण हे रंग अगदी छान उठून असे दिसतात. आता सगळ्याच पाकळ्यांमध्ये मी हा लाल रंग भरून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हा आपला लाल रंग पूर्ण भरून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, एक आड एक असं लाल आणि पिवळा रंग भरून घेऊयात, म्हणजे दिसायला अगदी छान दिसेल आपली रांगोळी. बघा अशा पद्धतीने आपण काय करूयात. त्यानंतर परत इथे एक लाल रंग भरून घेऊयात, परत पिवळा, असं करत आपण आता सर्व पाकळ्या रंग देऊन घेऊयात. मैत्रिणींनो, आपल्या ह्या गोलात आता पूर्ण पाकळ्यांमध्ये आपला पिवळा आणि लाल कलर भरून झालेला आहे. त्यानंतर मी अजून एक गोल काढून घेते यानंतर. पण मैत्रिणींनो, ह्यामधून आपल्याला असा पेन फिरवून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जे काही असेल त्याने तुम्ही असा शेड देऊ शकता. यानंतर आपल्याला साईडनं अशा छोट्या छोट्या पाकळ्या काढून घ्यायच्यात गोल गोल, अगदी मोठ्या करायच्या नाहीत. व्हिडिओ जर क्लिअर दिसत नसेल मैत्रिणींनो, तुम्हाला सगळं झाल्यानंतर मी एकदा पूर्ण फिरवून दाखवते, कारण तुम्हाला थोडासा गोल दिसत नाही. हे आपल्या साईडचे पण छोटे छोटे पाकळ्या काढून झालेले आहेत, त्यामध्ये आपण फक्त एक एक अशा रेषा देऊन घ्यायचे.
ह्या रांगोळ्यांचं मैत्रिणींना अनन्यसाधारण महत्त्व असतं. हे आपल्या पारंपरिक रांगोळी असल्यामुळे आपण ह्या देवघरात काढूच शकतो रोजच्या रोज. मी थोडी समजण्यासाठी मोठी काढली आहे, पण तुम्ही अगदी लहान स्वरूपात ही काढू शकताय रांगोळी. हे बघा मैत्रिणींनो, आपली पूर्ण रांगोळी आता तयार झाली आहे. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास नक्की कमेंट करून मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.